मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी शासकीय घाटी रुग्णालय या ठिकाणी पार्किंगच्या नावाने रुग्णांच्या नातेवाईकांची सर्रास लूट होत आहे. पार्किंग चालकाकडून सर्रास वाहन चालकांची लूट होत असल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय, पाहुयात.
कर. हा तर भाई कशाचं? हा हा आहे ना, देऊ का? ये इकडं, इकडे ना. 25 लाख भरलेले भाऊ, फुकट नाही आहे बरं का, प्रायव्हेट आहे पार्किंग. तू घाटी डबा द्यायला आलेला आहे, एवढं लक्षात ठेव. I card B card नको मागू. प्रॉपर आहे मी पण इथला बरं का, बाहेरचा नाही. 10 सुट्टी नाही का? 10 सुट्टी आहे का?
पावती दे मला भाऊ.
जायच्या टायमाला पावती देत नाही भाऊ आपण.
घाटी रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी मराठवाड्यातूनच नव्हे तर खानदेशमधून देखील रुग्ण उपचार घेण्यासाठी याच घाटी रुग्णालयामध्ये येतात. मात्र घाटी रुग्णालयात पार्किंगच्या नावाने रुग्णांच्या नातेवाईकांची सर्रास लूट सुरू आहे. याचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय.
आता नेमून दिलेल्या ठिकाणीच त्या ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात येईल. दुचाकी वाहनासाठी 5 रुपये आणि चारचाकी वाहनासाठी 10 रुपये ठेवण्याचा निर्णय संस्थेने घेतलेला आहे.
काय गाव?
कोणती गाडी घेऊन आले तुम्ही?
हा.
कोणती गाडी आहे तुमच्याकडे?
हे काय डिस्कवर.
डिस्कवर आहे. पावती घेतली पार्किंगची?
हो हो, घेतली.
किती पैसे दिले?
10 रुपये.
दाखवा पावती. 10 रुपये घेतले तुमच्याकडून.
हो हो.
ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
गोकुळ.
जोरानं बोला.
गोकुळ जवादे.
कुठून आले तुम्ही?
मुलांनी पैठणमधून.
कोणती गाडी पार्किंग केली?
मी काय
किती पैसे लागले पार्किंगला?
10 रुपये.
तुमचा पेशंट कुठे?
आतमध्ये.
किती नंबर वाढला?
26 मध्ये.
ओके.
शासकीय नियमानुसार दुचाकी वाहनासाठी 5 रुपये तर चारचाकी वाहनासाठी 10 रुपये असे नियम ठरले असता मात्र हे सर्व नियम धाब्यावर ठेवत दुचाकी वाहनांचे दर 10 रुपये तर चारचाकी वाहनांचे 30 रुपये असे दर आकारण्यात येत असल्याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. यामुळे घाटी प्रशासनातील कारभार हा चव्हाट्यावर आलाय.